नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ग्रुप डी या परीक्षेकरिता इम्पॉर्टंट प्रश्न बघणार आहोत. तर पहिला प्रश्न बघा, भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणत्या शहराला मानले जाते? म्हणजेच आपल्या भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर बघा, मुंबई, दिल्ली, कोलकाता, नागपूर. यामधनं जे ऑप्शन नंबर फर्स्ट आहे ते करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, मुंबई या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखले जाते. त्यानंतर सेकंड क्वेश्चन बघा, भारतातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? म्हणजेच आपल्या भारतामध्ये सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? तर ऑप्शन्स बघा, अंबोली, दार्जिलिंग, चेरापुंजी, मावसिनराम. ठीक आहे, यापैकी जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर फोर मावसिनराम. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, थर्ड नंबर, रेगूर मृदा. म्हणजेच ही टाईप्स ऑफ मृदा आहे. मृदेचे वेगवेगळे प्रकार असतात, त्या प्रकारातनं एक टाईप म्हणजेच रेगूर मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे? तर ऑप्शन्स बघा, ज्वारी, गहू, कापूस, बाजरी. तर याचं जे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर थ्री कापूस. कापूस या पिकाकरिता रेगूर मृदा ही उपयुक्त असते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, जमिनीची धूप होण्याचे मुख्य कारण कोणते? म्हणजेच जमिनीची जी धूप होते त्याला कोणते मुख्य कारण आहे? तर ते अतिरिक्त पाऊस आहे, वादळी वारा आहे, जंगल तोड आहे की पर्यावरण प्रदूषण आहे. त्याचे जे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर थ्री जंगल तोड हे याचे करेक्ट आन्सर आहे. जंगल तोड झाली की जमिनीची धूप होते हे मुख्य कारण आहे जमिनीची धूप होण्यास. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, चंदनाचे सर्वाधिक उत्पादन कोठे होते? चंदनाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या ठिकाणी होते? तो ऑप्शन्स बघा, पश्चिम बंगाल, कर्नाटक, जम्मू आणि काश्मीर, केरळ. ते याचे जे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर टू कर्नाटक. कर्नाटक येथे चंदनाचे सर्वाधिक उत्पादन होते. मित्रांनो, अशाच प्रकारे प्रश्नांचा इम्पॉर्टंट प्रश्नांचा तुम्हाला जर सराव करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही तुम्हाला एक लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. त्या लिंकमध्ये तुम्हाला टोटल दहा ग्रुप डीचे प्रश्न पेपर्स मिळतील, ज्या पेपर्समध्ये तुम्हाला संपूर्ण ग्रुप डी वर आधारित संपूर्ण पेपर बनवले आहे. टोटल दहा पेपर्स आहेत, प्रत्येकी पेपर तुम्ही पाच वेळा देऊ शकतात. यांनी काय होणार मित्रांनो, तुमचा सराव व्यवस्थित होईल. तुम्हाला ग्रुप डीला कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात, किती तासाचा पेपर होणार, किती मार्क्सकरिता राहणार, जे पेपर्समध्ये प्रश्न येणार आहेत त्याचे काठिण्य लेवल कसे असणार, हे सर्व तुम्हाला त्या एक टेस्ट दिल्याने कळून येतील मित्रांनो. म्हणून त्याची प्राईस खूप कमी आहे, फक्त ट्वेंटी नाईन रुपयाला तुमच्याकरिता आहे. तुम्ही ती डाउनलोड करून टोटल दहा प्रश्नांचा सराव करू शकता. अत्यंत महत्त्वाचे ग्रुप डी या पेपरवर आधारित आम्ही ते सिलेबस बेस्ड क्वेश्चन्स बनवलेले आहे मित्रांनो. तर तुम्ही नक्की ते परचेस करा आणि तुमचा ग्रुप डीचा पेपर हा हमखास चांगल्या मार्क्सनी पास आउट करा. नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो काय आहे, दक्षिण भारतातील सर्वात लांब नदी कोणती? म्हणजेच आपल्या भारतातील जो दक्षिण साईडचा भाग आहे त्यामध्ये सर्वात लांबीची, मोर डिस्टन्स, ठीक आहे, लांबीची नदी कोणती? त्याचा ऑप्शन्स बघा काय आहे, गोदावरी, कोयना, कृष्णा आणि तापी. याचे जे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर फर्स्ट गोदावरी. ठीक आहे, गोदावरी हे आन्सर करेक्ट आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट बघा सिक्स सेवन नंबरचं, नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर आहे? तर बघा ऑप्शन्स काय आहे, गोदावरी, नर्मदा, कृष्णा, महानदी. तर याचे जे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ते आहे कृष्णा. कृष्णा नदी, नागार्जुन धरण हे कृष्णा नदीवर आहे. ठीक आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. नेक्स्ट प्रश्न बघा, हिराकूड धरण कोणत्या नदीवर आहे? तर हिराकूड धरण याकरता ऑप्शन्स बघा काय दिलेले आहे, गोदावरी, सतलज, महानदी आणि कृष्णा. नद्यांचा देखील अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे. जनरल प्रश्न विचारले गेलेले आहेत मित्रांनो, तर याचे आन्सर तुम्हाला यायला हवे. तो ऑप्शन्स बघा, गोदावरी, सतलज, महानदी, कृष्णा. याचं जे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर थ्री महानदी. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा नाईन नंबर, झेलम नदी कोणत्या सरोवरातून वाहते? तो ऑप्शन्स आहेत लोणार, चिल्का, वुलर आणि मानस. तर याचे जे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर थ्री वुलर. झेलम नदी ही वुलर सरोवरातून वाहते. त्यानंतर दहा नंबरचा क्वेश्चन बघा काय आहे, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत गोदावरी, कृष्णा, नर्मदा आणि दामोदर. तर याचे जे करेक्ट आहेत आन्सर आहे मित्रांनो ते आहे नर्मदा. ठीक आहे, सरदार सरोवर प्रकल्प हे नर्मदा नदीवर आहे. मित्रांनो अशाच प्रकारचे प्रश्न आम्ही ग्रुप डी या पेपर संचामध्ये दिलेले आहे, तुम्ही ते डाउनलोड करून तुमचा ग्रुप डीचा पेपर हमखास चांगल्या मार्क्सनी काढू शकता. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching and best of luck for your exam.